नमस्कार प्रेक्षकांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. खरंच प्रेक्षकांनो, आपली सावली आत्तापर्यंत जे गुपित लपून ठेवत होती किंवा तिची मजबुरी होती किंवा ती वचनामध्ये गुंतलेली होती, आत्ताच नुकताच जागरण गोंधळाचा कार्यक्रम काय झाला आणि तेव्हा जोगदिनीकडून तिला संकेत काय मिळाले आणि इकडे खूपच मोठा अनर्थ झाला किंवा मोठं काहीतरी अशी घटना तिच्या आयुष्यात घडली, ज्यामुळे ह्या घटनेमुळे तारा आणि भैरवी उद्ध्वस्त होणार आहेत. प्रेक्षकांनो, हो अगदीच खरं ऐकताय, एवढा मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. काय आहे सविस्तर एपिसोड जाणून घेऊयात. तर प्रेक्षकांनो, आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू असतो आणि तो जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मात्र सर्वजणच हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच आता सावलीला कॉल आलेला असतो. आता तो कॉल कोणाचा असतो तर आपल्या जयंतीचा कॉल आलेला असतो आणि जयंतीचा हॉस्पिटलमधून कॉल येतो आणि तिच्या आईबाबांचा सुद्धा आलेला असतो. आणि तेव्हाच मात्र इथे सावली खूप टेन्शनमध्ये येऊन बोलते. तो समोरचा फोन ऐकल्याच्या नंतर मात्र इकडे सावलीला खूपच मोठा धक्का बसतो आणि धक्का बसल्याच्या नंतर जो सारंग आहे तो उठून उभा राहतो आणि उठून उभा राहिल्याच्या नंतर सावली एवढी कोलमडलेली का आहे, काय झाले सावली, तू एवढी पॅनिक का झालेली आहेस, ह्या सगळ्या गोष्टी तो विचारत असतो. पण प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॉलमध्ये हे सगळेजण का जमा झालेले असतात तर तिलोत्तमाने मुलांची लग्न झाल्याच्या नंतर खूप मोठं रिसेप्शनचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि त्या रिसेप्शनच्या कार्यक्रमामध्ये आता ती तारा वझे ही खूप मोठी सिंगर आहे, ही खूप मोठी गायिका आहे, म्हणून त्या तिथे ती तिची ओळख करून देणार असते. आणि आता हा मोठा धिंगाणा, हा मोठा स्फोट इथे होणार असतो. सारंग तिला विचारतो, काय झालंय सावली, काय एवढी पॅनिक होतेस, कसलं टेन्शन आहे, सांग मला. पण सावलीच्या मात्र तोंडातून काही शब्द फुटत नसतात, तरीसुद्धा सावली कसे तरी शब्द एकवटून बोलत असते. सारंग सर, दादाला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे. आता मात्र एकुलता एक भाऊ आणि त्याची ही अवस्था झालेली आहे आणि तेव्हाच मात्र सारंग तिला आधार देण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, काळजी करू नकोस, पण आता तिला हॉस्पिटलमध्ये जावं लागणार असतं. आता इकडे तर आपल्या मॅडमचा म्हणजेच ताराबाईचा शो असतो, आता गाणार कोण, ती तिकडे गेली तर. मग लगेचच लटकी तारा येऊन तिच्या गळ्यात पडते आणि म्हणत असते, लक्षात आहे ना, काही जरी झालं तरीसुद्धा उद्या इथे माझा शो आहे आणि कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये मला गायचं आहे, त्यामुळे जे काही तू पुढचे पावलं उचलशील ते तू सांभाळूनच कर. हे सगळं ती तिला ह्या अवस्थेत सुद्धा प्रेक्षकांनो बोलताना दिसत आहे. तर आता मात्र सावली जेव्हा हॉस्पिटलमध्ये भेटायला जाते आणि तिथे भेटायला गेल्याच्या नंतर जयंती असते आणि तिचा दादा अगदीच आस लावून तिच्या बहिणीची वाट पाहताना प्रेक्षकांनो आपल्याला इथे दिसत आहे.
पण प्रेक्षकांनो, इथे सावलीच्या आयुष्याबद्दल जे काही भाकीत इथे त्या जोगदिनीने केलेलं होतं ते भाकीत मात्र आता इथे सत्यात उतरताना दिसणार आहे. तर सविस्तर सगळं काही जाणून घेऊयात. तर झालेलं असं प्रेक्षकांनो, आता जो काही नैवेद्य आहे तो इथे ताराने बिघडवलेला असतो आणि त्यामुळे आता सावलीला लक्षात आलेलं असतं की ही तारा मात्र तिच्यासोबत काही केल्या व्यवस्थित वागणार नाही आणि ह्या ताराचं रूप हळूहळू सावलीला समजू लागलेलं असतं. इथे मात्र जोगदीन मावशी आलेल्या असतात, ज्यांच्या अंगामध्ये एक प्रकारची देवीच आहे किंवा त्यांना भविष्यामध्ये काही गोष्टी कशा पद्धतीने होतील, काय होणार आहे, कुणाचं नशीब काय असणार आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी त्यांना थोड्याशा समजत असतात आणि त्या पूर्ण घरावर, मेहेंदळेच्या कुटुंबावर त्यांचं लक्ष असतं. इकडे जे गोंधळी आहेत ते त्यांचे त्यांचे गाणे गात असतात आणि एकमेकांच्या बद्दल बोलत असतात. तेवढ्यातच ऐश्वर्या येते. ऐश्वर्या तिथे येऊन ताराला बोलत असते, तारा काय करायचं आहे लक्षात आहे ना? तेव्हा तारा म्हणत असते, हो वहिनी, माझ्या बरोबर लक्षात आहे, मी बरोबर गेम केलेला आहे. आणि तो गेम काय असणार आहे प्रेक्षकांनो, तर ताराने पुन्हा एक डाव टाकलेला असतो, तो म्हणजेच की तिने त्या करंडामध्ये खाली लाल तिखट भरून ठेवलेलं असतं आणि त्याच्यावरती तिने कुंकवाचे थर दिलेले असतात, जेणेकरून ती स्वतः नाचेल तेव्हा ते कुंकू संपून जाईल आणि त्याच्या खालची जी लाल तिखटची पावडर आहे, लाल मिरची पुडची जी पावडर आहे ती सावली स्वतः पसरवेल आणि त्याच्यावरती नाचेल, जेणेकरून तिची जी जखम आहे ती जखमेला ते लाल तिखट लागेल आणि त्यामुळे हे जे काही तिला करायची प्रथा आहे किंवा हे सगळं काही जागरण गोंधळाचं करायचं आहे ते इथेच फ्लॉप होऊन जाईल असं ती बोलत असते. तर आता मात्र जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर गोंधळी विचारत असतात, ह्या जोगदीन मावशी आहेत, ह्यांना भविष्याबद्दल खूप काही कळत आहे, तुम्हाला जर विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच विचारा. तेवढ्यातच आता अमृता तिच्यासमोर येऊन उभी राहते आणि ती विचारत असते, देवी आई आणि आई, मला तुम्हाला काही विचारायचं आहे. तेव्हा ती बोलते, हो पोरी, मला माहिती आहे तुझी कूस आणखी भरली नाही आहे, पण काळजी करू नकोस, 2 वेळा तुझी हिऱ्या मोत्यांनी कूस भरली होती, पण काही कारणास्तव ते तुझ्या पदरात पडलं नाही. आता तू आणखी एक वेळा आई होणार आहेस, तुझी कूस भरणार आहे, तू काळजी करू नकोस आणि निश्चिंत राहा असं म्हणून अमृता देवी आईचा आशीर्वाद घेत असते. तर आता मात्र प्रेक्षकांनो, इथे जो वेळ असते ती म्हणजेच की तारा आणि सोहमची. सोहम आणि तारा येऊन पुढे उभे राहतात आणि तेव्हा ते दोघे पुढे येऊन उभा राहिल्याच्या नंतर आता मात्र ह्यांच्याबद्दल देवी आईने एक भाकीत केलेलं असतं, दोघंही एकमेकांपासून काही लपू नका, जे काही तुमच्यामधले गुपित आहे ते एक दोघांना सांगा आणि मिळून मिसळून सुखाचा संसार करा असं देवी आईनं हे भाकीत केलेलं असतं. आता खरं पाहता इकडे मात्र तिचं सगळं लक्ष आपल्या सावलीकडे असतं आणि ती सावलीला म्हणत असते, काय गं ए पोरी, आहेस विठ्ठलाची भक्त ना तू, मग किती काळ आणि किती होणार आहेत विठ्ठलाच्या दारात उभी आहेस, मग सांभाळून पाऊल टाक तू. विचार करायला वेळ आहे अजून. दिलेल्या शब्दांचे वचन मोठं असतं, पण त्याखाली जगणं तेवढंच अवघड असतं पोरी. अगं त्या सगळ्या प्रवासातून तू बाहेर ये. जोपर्यंत तू बाहेर येत नाहीस, तू तर त्या विठ्ठलाची सावली आहेस ना, मग तो बदल ना, तू तुझी बदलेल तुझी तो सगळी काही खयाली आणि खुशाली. आता मात्र इकडे तिलोत्तमा उभी राहते आणि तिलोत्तमा उभी राहिल्याच्या नंतर तिलोत्तमाला प्रश्न पडतो की ही नेमकी अशी का बोलत आहे आणि कुठलं गुपित आहे सावलीच्या बाबतीत, कुठलं वचन दिलेलं आहे. आता सावली इकडे मात्र तिलोत्तमा हात जोडून म्हणत असते, मला सुद्धा तुम्हाला काही विचारायचं आहे. काय विचारायचं आहे? मेहेंदळेच्या घरात पाळणा कधी हलणार? हलणार ना, नक्कीच पाळणा हलणार बाई, तो पाळणासुद्धा हलणार आहे. आणि तुझ्या या मेहेंदळच्या घरात लहान बाळाचा आवाज कधी घुमेल, तुला तो आजी कधी म्हणेल, बरोबर ना? अगं जे जवळ आहे ते स्वतःचं आहे आणि जे पांढरं शुभ्र दिसतंय तो तुझा काळा विश्वास आहे. आणि त्याचबरोबर हे बघ, काचेवर पण काचेला तडा जर गेला ना, तिथे सुद्धा रुततोय संसाराचा गाडा. तेवढ्यातच ऐश्वर्याला जगन्नाथाचे शब्द आठवत असतात, ह्याच पोरीच्या नशिबी, ह्याच पोरीच्या पोटी तुमच्या मेहेंदळ्याच्या घराचा वारस येणार आहे. आणि तेव्हा आता ऐश्वर्या पुन्हा इथे येते आणि तुला काय करायचं आहे हे माहिती आहे ना, असं ती विचारत असते. आणि तेव्हाच आता इकडे ती नाचायला सुरुवात करत असते. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की पुन्हा त्या बोलत असतात, अगं तुला कळतंय का, तू काळजी करू नकोस, लक्ष्मीच्या पावलांनी, पाणीदार डोळ्यांनी इथे तुझ्या संसारामध्ये, तुझ्या घरामध्ये ह्या रुक्मिणीच्या पावलांनी तिचं प्रतिबिंब तुझ्या घरात पडलेलं आहे. तुझी मर्जी असो अथवा नसो, ती चालणार नाहीये. इकडे मात्र आता सावली नाचायला आलेली असते. सावली नाचायला आल्याच्या नंतर मात्र आता तिथेच कुंकू उधळत असते. खरं तर ती लाल तिखटाची पावडर असून सुद्धा सावली त्यावरती नाचत असते आणि आपली भक्ती दाखवत असते. आणि तेवढ्यातच आता हे सगळं होत नाही, सावली खाली पडत नाही, म्हणूनच तारा तिथे येते आणि बुक्याचं ताट घेत असते. आता बुक्याचं ताट घेतल्याच्या नंतर मुद्दामूनच तिच्या पायात पाय अडखळते आणि ते पूर्ण बुक्याचं ताट उधळतं आणि तिलोत्तमाच्या अंगावर जाऊन पडतं. सगळी काळी सावट आता इथे तिलोत्तमाच्या अंगावर जाऊन पडतं. तिलोत्तमाचा चेहरा पूर्णतः काळा होतो. जेव्हा हे सगळं काही दृश्य ती पाहते तेव्हा पुन्हा एकदा तिलोत्तमाला तेच आठवतं आणि ते म्हणजेच की तू काळजी करू नकोस, लक्ष्मीच्या पावलांनी आणि पाणीदार डोळ्यांनी, रुक्मिणीच्या पावलांनी तिचं प्रतिबिंब तुझ्या घरात पडलेलं आहे. तुझी मर्जी असो वा नसो, इथे कोणाचीच मर्जी चालत नाही.
तो वरती बसलेला आहे ना, तोच चित्र हलवतो. त्यात पण सगळं काही फुलताना अगं कोंबडा अरवायचा थोडी ना थांबतो. भले तुझी मर्जी चालली अथवा न चालली, अस्सल सौंदर्य तर तेच आहे, तेच तुझ्या घरातला पाळणा हलवणार आहे. हे सगळं सगळं काही तिलोत्तमासमोर जोगदिनीचे बोललेले शब्द आठवत असतात आणि तेव्हा मात्र तिलोत्तमाला प्रचंड राग आलेला असतो. इकडे सावली बेशुद्ध होऊन पडता क्षणी इथे आता सारंग येऊन तिला सावरतो. पण आता प्रेक्षकांनो, सर्वात मोठा ट्विस्ट असा असणार आहे. आता जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमाच्या नजरेसमोर जी काही सावली आहे तिचं खरं रूप येणार आहे आणि ताराचा मात्र आता ती गाशा लवकरच गुंडाळायला लावणार आहे. कारण अशा काही गोष्टी इथे घडणार आहेत प्रेक्षकांनो, ज्यामुळे सावली कोण आहे आणि त्याचबरोबर सावली कुणाच्या वचनात अडकलेली आहे ह्या सगळ्या गोष्टींचा आता उलगडा होणार आहे.